गोंदियात खासदार प्रफुल पटेल यांनी सहकुटुंब मतदान केलंय. यावेळी त्यांनी महायुती सत्तेवर येईल असा विश्वास यावेळी व्यक्त केलाय.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीकरता मतदानाची प्रक्रिया पार पडते आहे. राष्ट्रवादीचे कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी आपल्या जिल्ह्यात गोंदिया येथे एन एम डी कॉलेज येथे सहकुटुंब मतदान केले. यावेळी महाराष्ट्रात महायुतीची सत्ता येईल असा विश्वास आणि खात्री त्यांनी व्यक्त केली.
आम्हाला किमान एकशे पंच्याहत्तर जागा तिन्ही पक्ष आणि आमचे मित्र पक्ष मिळून येतीलच. आणि जे आमचे विरोधक आहे ते एकदम निराश झालेले आहे. आता काल परवाचा जो प्रकरण अ, काटोलचा होता किंवा मुंबईच्या जवळ ठाण्यामध्ये जे होता ते अत्यंत म्हणजे एक फ्रस्ट्रेशनमध्ये लोक आमचे विरोधक आलेले आहे आणि त्यामुळे अशा प्रकारच्या चुकीचा म्हणजे काही ना काही खोटे आरोप आणि नाटक हे चालू झालेलं आहे. पण त्याचा परिणाम आमच्या महाराष्ट्राच्या जनतेवर अजिबात होणार नाही. महायुतीने केलेले कामं अत्यंत लोकांना आवडणारे होते. महायुतीमध्ये असून आम्ही आमच्या लाडकी बहीणची योजना, मुलींच्या फ्री शिक्षण, गॅसचे सिलेंडर आणि तिकीट अर्धे तिकीट बसेसचे आणि अनेक असे आम्ही चांगली योजना त्यांना आमच्या महिलांसाठी दिलेली आहे. सोबत शेतकऱ्यांना केंद्राची सन्मान निधी, महाराष्ट्राची सन्मान निधी, सोबत या आमच्या भागामध्ये बोनस धानाला मिळालेला आहे. इतर भागामध्ये पाच हजार सोयाबीन आणि कापसाला आणि दुधाला सात रुपये सबसिडी. आणि या इलेक्शनच्या अगोदर आमच्या केंद्र सरकारने हे पण जाहीर केलं आहे की सोयाबीन आम्ही सहा हजारच्या भावाने खरेदी करू. त्यामुळे आज शेतकऱ्यांना जे काही बाकीची योजना मिळत आहे, वीज फ्री झाली, हा लोकांना एकदम म्हणजे पटलेला आहे की राज्य चालू शकते फक्त महायुती, विकास करू शकते फक्त महायुती. मोठा इन्फ्रास्ट्रक्चरचा काम झपाट्याने चालू आहे. मुंबईमध्ये, मुंबईच्या महानगरच्या उपनगरामध्ये आणि त्याचसोबत अख्खा महाराष्ट्रामध्ये आपला समृद्धी महामार्ग असो, मेट्रोचे काम असो, बाकीचेही अनेक इन्फ्रास्ट्रक्चरचे काम असो, ते इतक्या झपाट्याने चाललेले आहे की शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता आम्हाला साथ देतील.